शंकरजीचं मोठं मंदिर आहे, गुप्तेश्वर देवस्थान Manjarkhed. हे जुनं काळकडे जाण्याचा मार्ग. तर चला गाईस, खाली उतरा लागते पायऱ्यांनी.
मला वाटलं गौरचा डुबकी. हे पण उंच पण आहे मंदिर. हे अंदर काहीतरी
गाईज, आपण Manjarkhedला आलो आहे. Manjarkhedला आपलं हे पाताळेश्वर रामचंद्र संस्थान आहे. तर इथे हे बघा गाईस, शंकरजीचं मोठं मंदिर आहे, गुप्तेश्वर देवस्थान Manjarkhed. हे जुनं काळातलं मंदिर आहे. तर गाईस चला आपण अंदर जाऊ. Manjarkhedले. तर चला.
भव्य. मच्छर.
हां, तर चला गाईस, मोठे मोठे चला गाईस, चला मंदिराच्या आतमध्ये जाऊ आपण. गुप्त श्री गुप्तेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर चला गाईस, खाली उतरा लागते पायऱ्यांनी.
मला वाटलं गौरचा डुबकी मारता का त्याच्यात?
याच्यात हातपाय धुवा लागते.
हा, हातभर धुवा लागते. धुतला नाही ना.
धुतले काय? हे बघा मासोडा याच्यात हे मंदिर आहे गाईस, बघू शकता. इकडून इथे पूजा पाठ करण्यास सक्त मनाई आहे. या साईड काहीच तर नाही आहे ना. मंदिर आहे, खाली उतरा लागते. पाणी पाणी आहे. इथं कसं काय आलं?
हे पण इथं पण नाही हे अंदर काहीतरी
नमः शिवाय. आतमध्ये आहे मंदिर आहे, छोटीशी गुफा आहे.
तिकडून जायचं रस्ता तिकडून जायचं.
इकडून असं जावं लागते ना अंदर. विचार ना काकाले, इथून जाणून समोरचं पायऱ्या आहे ना तिकडे. हा हा हा, आपण अंदर जाऊ. गुफेसारखं आहे. शंकरजीचं मंदिर. ओम नमः शिवाय. नमः शिवाय. चला. ओम नमः शिवाय. असं आहे ते बाहेर निघालते. आपले दर्शन झालेले आहे Manjarkhed चे, पाताळेश्वर Manjarkhed.
रस्तेवाला लावला का तिथं? नाही, हलकाच लावला.
तर काही चला पुढे जाऊ आपण आता.